आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.
L P G gas cylinder ग्राहकांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तुम्हीही तुमच्या घरात L P G gas cylinder वापरत असाल तर एक जूनपासून नवीन नियमामध्ये बदल करण्यात येणार आहे.
अनेक लोकांची सबसिडी बंद केली जाईल आणि L P G gas cylinder अनेक लोक मोठ्या सवलतीत दिले जातील. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर बातमीचा फायदा. या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींनी एल पी जी गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान दिले जाते. परंतु असून दिसून आले की ज्यांनी ई के वाय सी केली नाही लोकांना येणारे सबसिडी पुढील महिन्याभर बंद होणार आहे. त्यामुळे लोक कोणत्याही परिस्थितीत ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे.
ई के वाय सी करावे लागेल असे सरकारकडून किंवा यापूर्वी सांगण्यात आले होते.
परंतु पुन्हाही स महिन्यापर्यंत देण्यात आली आहे. ते पूर्ण न करणारे अनुदान दिले जाणार नाही. L P G gas सिलेंडरवर नवीन नियम. एक जूनपासून एल पी जीची गॅस सिलेंडरवर नवीन नियम लागू होत आहेत. आपण सर्वांना माहीत असेल की उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना रुपये तीनशे स्वरूपात अनुदान दिले जाते. मात्र तुम्हा सर्वांना तीनशे रुपये सबसिडी देण्याचा ये येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. आगामी निवडणुकीपूर्वी सरकार सर्व जनतेला मोठी भेट देण्याचं असल्याचे बोलले जात आहे. गॅस सिलेंडरवर नऊशे तीन रुपयाचे उपलब्ध आहे. तुम्हाला ते तीनशे रुपयाच्या सवलतीसह सहाशे रुपये मिळेल. त्यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी एल पी जी गॅस सिलेंडरमधील पेट्रोल डिझेल दरमही कमी किंवा वाढवले जातात. यावेळी एल पी जी गॅस सिलेंडरवर दरात कपात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे, ज्याची किंमत दहा रुपये ते पन्नास रुपयेपर्यंत असू शकते. यावेळी पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीच्या दरात वा कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. सर्व शहरासाठी एल पी जी गॅस सिलेंडरचे नवीन दर. देशाची राजधानी दिल्लीमध्ये L P G gas cylinder नऊशे तीन रुपये, मुंबईमध्ये नऊशे दोन रुपये, गुडगावमध्ये नऊशे अकरा रुपये, बेंगळूरमध्ये नऊशे पाच रुपये, चंदीगडमध्ये नऊशे बारा रुपये, जयपूरमध्ये नऊशे रुपये, पटनामध्ये नऊशे रुपये, कोलकात्यामध्ये नऊशे एकोणतीस रुपये, नऊशे अठरा रुपये आहे. चेन्नई, नोएडा आणि भुवनेश्वरीमध्ये नऊशे एकोणतीस रुपये, हैदराबाद नऊशे पंचावन्न रुपये, लखनौ नऊशे चाळीस रुपये.